माईकच्या समोर येऊन बोलणारं माकड की जो शुद्धीत बोलतो का तो संज्या गांजाच्या नशेत बोलतो, याचं संशोधन करावं लागेल तो.
नफरत की राजनीति जिम्मेदार है. देखिए, वहाँ मैं लिस्ट देखा, मुसलमान भी मारे गए, मुसलमान भी मारे गए, मुसलमान भी मारे गए. अगर धर्म पूछा है तो उसके लिए भी ये बीजेपी का नफरत की राजनीति जिम्मेदार है. बीजेपी का नफरत की राजनीति जिम्मेदार है. बीजेपी का नफरत की राजनीति जिम्मेदार है. जिस तरह से हमारे देश में नफरत धर्म की राजनीति चल रही है, ये कभी ना कभी बुमरैंग हो सकती है. और जो हुआ है उसके लिए पूरी तरह से भारतीय जनता पार्टी की ये गंदगी, नफरत की राजनीति जिम्मेदार है.
दहशतगर्दों
काश्मीरमध्ये अडकलेल्या त्या निरपराध पर्यटकांना सोडवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून काश्मीरमध्ये गेले, त्यांनी गुन्हा केला, त्यांनी अपराध केला, त्यांनी चूक केली. आणि हे कोण बोलतंय? रोज सकाळी 9ला माईकच्या समोर येऊन बोलणारं माकड की जो शुद्धीत बोलतो का तो संज्या गांजाच्या नशेत बोलतो, याचं संशोधन करावं लागेल तो. भांडूपचा भामट्या तो म्हणणार की शिंदे साहेबांनी काश्मीरला जायला नाही पाहिजे होतं. अरे महाराष्ट्र धर्म, महाराष्ट्र धर्मावरती टाळी देणारे तुम्ही लोक, अरे महाराष्ट्रातली लोक मारली गेली ना काश्मीरमध्ये. अरे या महाराष्ट्रातल्या बहिणींचं कुंकू पुसलं गेलं ना महाराष्ट्रामध्ये. मग कुठे आहे उबाठा? तर उबाठा सपत्नीक सपरिवार युरोपमध्ये थंड हवेची मजा घेत आहेत. उबाठा इंग्लंडमध्ये, युरोपमध्ये फिरत आहेत. एकनाथजी शिंदे साहेब काय करत आहेत? अरे मध्यरात्री सुद्धा बघा कालचे सगळे लाईव्ह, मध्यरात्री सुद्धा स्वतः विमानतळावरती थांबून प्रत्येकाला खाजगी विमानांची सोय करून जर महाराष्ट्रामध्ये सुखरूप पाठवलं तर गुन्हा केला, अपराध केला. आणि हे माईकच्या समोर हे बडबडणार, हे बुद्धीने अंधारलेले लोक आणि माईकची नशा चढलेले लोक हे ठरवणार.
की अरे तुमच्या नेत्यांना साधं ट्विटरवरती व्यक्त नाही होता आलं, त्यांनी साधी सहानुभूती नाही दाखवली. अरे आमचा नेता आम्हाला अभिमान वाटतोय की केरळचा पूर असू दे, कोकण मधलं संकट असू दे, इर्शाळवाडीचा गड पडू दे, आसाम मधला पूर असू दे, कोल्हापूरचा पूर असू दे, नाहीतर महाड मधली इमारत पडू दे, नाहीतर आज काश्मीरमध्ये दहशतवाद्यांचा हल्ला असू दे, आमचा नेता ऑन the spot जाऊन तिथे लोकांना मदत करतो, याचा आम्हाला अभिमान आहे. अरे ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे त्या गोष्टीचं समर्थन करता.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, शिवसेनेच्या फायर ब्रँड नेत्या Jyoti Waghmare यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते संजय राउत यांच्यावरती टीका केलेली आहे. त्या म्हणत आहेत की संजय राउत हे गांजाच्या नशेमध्ये बोलतात का, असा सवाल Jyoti Waghmare यांनी यावेळेस केलेला आहे. तर एकनाथ शिंदे हे काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर ते भेटीसाठी गेले असता त्यावरती संजय राउत यांनी टीका केली होती आणि त्या टीकेचं उत्तर देत असताना Jyoti Waghmare यांनी मोठा समाचार संजय राउत यांचा घेतलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी घडलेल्या घटना आणि त्या घटनांवरती विविध राजकीय मंडळींची, पुढाऱ्यांची वक्तव्य समोर यायला लागलेली आहेत. त्या वक्तव्यामध्ये संजय राउत यांचं देखील वक्तव्य अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याच विषयाला काउंटर करत Jyoti Waghmare यांनी रोज सकाळी सुरू होणारा किंवा गांजाच्या नशेमध्ये बोलणारा संजय असा उल्लेख केलेला आहे. तर त्याच पलीकडे संजय राउत हे ज्यावेळेस माध्यमांशी बोलत होते त्यावेळेस त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये मुस्लिम पण मारले गेलेले आहेत. तर हे विरोधाभासी असलेलं संजय राउत यांचं वक्तव्य सध्या अनेकांना खटकतं आहे. त्याचबरोबर Jyoti Waghmare यांनी देखील संजय राउत यांच्यावरती खरपूस असा समाचार घेतलेला आहे आणि त्या संजय राउत यांच्याबद्दल देखील बोलताना या ठिकाणी आढळून आलेल्या आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, काश्मीर या ठिकाणी दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये निष्पाप आणि पर्यटकांचा जीव गेला. 26 पर्यटकांचा यामध्ये जीव गेला. यामध्ये ज्या मंडळींना आपला जीव गमवावा लागला त्यांच्यासाठी बोलत असताना आता राजकारण तापू लागलेलं आहे. यामध्ये ओवेसी यांचा इंटरव्ह्यू समोर आला, त्याचबरोबर संजय राऊत यांचा देखील इंटरव्ह्यू समोर आला आहे. संजय राऊत असं म्हणतायत की त्या हल्ल्यामध्ये मुसलमान पण मारले गेलेत आणि या संपूर्ण परिस्थितीला केवळ भाजप जबाबदार आहे. त्यांनी भाजपवरती निशाणा साधत हे राजकारण आहे, नफरतीचं राजकारण आहे असं संबोधलं आहे. तर त्याउलट ओवेसी यांना ज्यावेळेस विचारण्यात आलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की या ठिकाणी मजहब पूछा गया, म्हणजे धर्म विचारला गेला. आणि त्यांनी हे देखील म्हटलं की आम्ही या संपूर्ण प्रकरणाची निंदा करतो, आम्हाला या गोष्टी आवडलेल्या नाही आहेत असं देखील ते म्हणतात. तर ओवेसी यांनी हे स्पष्ट केलं आहे की या ठिकाणी धर्म विचारला गेला आणि गोळीबार करण्यात आला. आणि त्या उलट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे संजय राऊत असं म्हणतात की मुसलमान देखील त्या ठिकाणी मारले गेले आणि या सगळ्या गोष्टीला भाजप जबाबदार आहे. तर अशा पद्धतीची ही वक्तव्य सध्या समोर येतात. तर काश्मीर.